नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो तुम्ही टॅगलाईन तर वाचली असणार, टायटल आपला वाचला असणार. पनवेलमध्ये शिवमंदिर आहे, आठशे वर्ष जुनं आहे जवळजवळ ते पूर्ण स्वयंभू शिवमंदिर आहे. खूप सुंदर आहे. मी पण ट्राय केला थोडा रस्ता वगैरे सांगायला. ओके, पनवेलला तुम्ही जर खोपोलीच्या रोडला गेलात ना तर तिकडे चौकच्या खूप अगोदर, म्हणजे खोपोलीचा ब्रिज उतरलो आपण तिकडे, खोपोली नाही सॉरी पळसपे फाट्याचा ब्रिज उतरलो की पाच दहा मिनिटात ती राईट आहे. तो गुळसुंडे गाव आहे, आपटा गाव आहे, तिथे आहे ते. तर तिथून मग आम्ही मग नंतर मग अजून एक काम होतं ते करून गेलो. मग तिथून मग आम्ही एक वेगळा स्पेशल डेली ब्लॉग असा केला छोटासा. मग आम्ही रूटमध्ये जर हॉटेल आहे कर्जतला, तर रूटमध्ये तिकडे जेवलो. तिथून मग नंतर मग डायरेक्ट आम्ही अटल सेतून आलो. अटल सेतून गेलो, अटल सेतूनच आलो. मी असं ऐकलेलं अटल सेतूला अडीचशे रुपये वन टाइम एंट्री आहे म्हणतात टोल, बट मला आता मेसेज आले, मेल आले त्यांचे टोलचे, तर ते वन ट्वेंटी फाईव्हचे आहेत ते. तर करेक्शन म्हणजे करेक्शन सांगता येत नाही, कारण मी कुठे सांगितलंच नव्हतं म्हणा अगोदर, पण मी असं ऐकलेलं, तर माझंही करेक्शन झालेलं आहे की वन ट्वेंटी फाईव्ह आहे ॲट अ टाईम म्हणजे एंट्री. आणि खूप टाईम वाचला माझा. म्हणजे मी जवळजवळ तीन सत्तावन्नला कर्जत चौकच्या अगोदर जे एन डी स्टुडिओ आहे ना त्याच्या अगोदर जेवायला बसलेलो रूटमध्ये, त्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघालच. तीन सत्तावन्नला ती जागा सोडली. तिथून मी डायरेक्ट पाच तीन सत्तावन्न म्हणजे ऑलमोस्ट चार पकडा, चार वाजता मी ती जागा सोडली, चौकवरनं निघालो. बरोबर पाच पाचला मी घरात होतो सायनला. गाडी फास्ट नाही काय नाही काय, नॉर्मल स्पीडनेच होतो. शॉर्टकट्स माहिती असले पाहिजे. एक शॉर्टकट आहे, तिथून मी डायरेक्ट तो गावातना मला गुळसुंडे गावाच्या इकडनं परत तिकडनं डायरेक्ट पळसपे फाट्याला घेऊन आला. तिथून डायरेक्ट मी उलवेवरून डायरेक्ट तिकडनं जे एन पी टी करून अटल सेतू गाठला. अटल अटल सेतू करून डायरेक्ट मी फ्रीवेवरनं आमच्याकडे आलो. तर असा होता हा छोटासा एक ब्लॉग, एक सांगण्याचा प्रयास. ठीक आहे, नक्कीच तुम्हाला आवडला असेल, कोण अगोदर जाऊन आला असेल, ज्याला माहिती असेल त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. तिथे त्यांनी एक सांगितलं मला की त्रिपुरारी पौर्णिमेला त्यांच्याकडे दीपोत्सव होतो, तर ती दीपस्तंभ तो प्रज्वलित करतात तेव्हा तिकडे ती बरोबर मंदिराच्या मागून जो होल आहे ना तो बरोबर तो होलातून आपण बघितलं ना तर आपल्याला बरोबर नंदी महाराजांच्या दोन शिंगांमधून ती दीप दीपज्योती दिसते आपल्याला. ती ती त्रिपुरारी पौर्णिमेला असते. ते म्हणाले बरं तिथे ती पाताळगंगा नदी आहे, तिकडे त्यांचं चांगलं प्रतिबिंब असतं चंद्राचं दर पौर्णिमेला, ते बघण्यासारखं असतं. तिथे आरती असते श्रावणी सोमवारामध्ये, तिकडे इव्हेंट्स म्हणजे उत्सव असे असतात, त्यांचे काही सोहळे असतात, ते असतात तिकडे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि कोण गेलं असेल, त्यांनी बघितलं असेल की ज्याला माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून सांगू शकतात. तर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे सबस्क्राईब, ते प्रेस करा. ऑल बटन प्रेस केलं की तुम्हाला अपडेट पहिला येणार माझा. आणि डे टू डे लाईफमध्ये टाईम काढून आपण थोडासा प्रयास करतो, तर नक्कीच तुमचं एक लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करणं आणि कमेंट करणं आणि बाकीच्यांना सांगणं पण हे आम्हाला खूप मॅटर करतं. ठीक आहे, तर लवकरात लवकर आपण नवीन ब्लॉगर भेटू. टिल then Hariom Shriram अंबज्ञ नाथ सवित नाथ सवित नाथ सवित. Om Namah Shivay. नव्वद मीटर आपण खोपोली रोडला आलोय. खोपोली रोडला हा बघा राईट दिसतोय, हा पन्नास मीटरला राईट आहे. म्हणजे बराच अगोदर आहे, खोपोलीच्या बराच अगोदर आहे, बराच म्हणजे बराच अगोदर आहे. या राईटला जायचं. इथे तुम्हाला लँडमार्क म्हणजे काय आहे, हे टॉवर होतं आणि इकडे हे असं बस थांबा आहे ना, बस स्टँड तुम्हाला दिसेल तो. हे इथून सरळ जायचं, सरळ पुढे चालत. इथे हनुमंत बाप्पाची मूर्ती आहे, मोठी आहे, दत्त मंदिर आहे ते, आणि मोठी मूर्ती म्हणजे समजायचं की आपण राईट ट्रॅकला आहे, म्हणजे हा रोड बरोबर आहे, परफेक्ट आहे.
इथे हा सुंदर मूर्ती आहे ना.
हो मस्त एकदम. ह्या रोडला आलोत ना की इथे राईट मारायचा, म्हणजे पहिला आपण खोपोलीच्या अगोदर तो राईट मारला, म्हणजे चौकच्या बरोबर अगोदर राईट मारला. मग हा डेड एंडला आलो ना की इथे पण आपल्याला राईट मारायचा आहे थोडासा.
राईट आहे, इथे लेफ्ट आहे, इथे राईट आहे.
हां राईट आहे, आणि राईट करून आपल्याला अचानक परत लगेच लेफ्ट घ्यायचा आहे. बघा इमिडिएट लेफ्ट दाखवतो मॅपमध्ये, गावातला रोड आहे.
हा. ओ वा, कोकणात आल्यासारखं वाटलं ना.
हां ते स्वयंभू सिद्धेश्वर मंदिर तिथे लिहिले, बोर्ड लावला आहे.
लिहिलंय, लिहिलंय तिथे, मी नाही बघितलं.
हां लिहिले तिथे. आणि आपला हे समोर समोर बघ, सरपटणारे प्राणी आहे तिथे, जरा गाडी सांभाळून चालवा एकदम.
काय? ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ.
हे बघा इकडे, हे बघा सरपटणारे प्राणी आहे तिथे, जरा गाडी सांभाळून चालवा. हा बघा इथे बोर्ड लावला आहे देवस्थान म्हणून, सिद्धेश्वर देवस्थान म्हणून.
हा.
छोटासा रोड आहे. आपण मग अशी चुकून दुसऱ्या ठिकाणी गेलेलो, थोडं पुढे गेलेलो.
हो, आम्ही थोडं पुढे गेलो.
हो वाघ वाघ वाघ.
हो, वाघ आहे.
आपण आलो आता एकदम जवळ आहे मंदिर, बघायला गेलं तर एकदम जवळ आहे. रस्ता पण एकदम जास्त छोटा आहे, पण म्हणजे जास्त पुढे ना लांब नाही हो ना.
हो.
आपण आता इथे पार्किंग करून घेऊया आणि चालत जाऊया नंतर आपण पुढे. हे साईडला गाडी पार्क करूया आपण कुठेतरी.
हा.
गोमुख, बाजूला शिवलिंग आणि हे पाषाण पण बघा खूप जुनं आहे, खूप जुनं आहे. इथून ये. इथे मागे नदी आहे. अच्छा, एक पुजारी काका आहेत. हां, तिकडं तिकडं. हां, नक्की नक्की या या या. हो, आपल्याला आता काका तिथे भेटले आहेत. हा दीपस्तंभ आहे. आणि इथे बघा, इथे मूर्तिकाम पण केलेलं आहे, इथे पण केलेलं आहे. इथे वरती वरती पण नक्षीकाम केलं आहे बघा तिथे. आणि तुम्ही बघाल ना दगड पण म्हणजे बघाल ना जे वापरलेलं आहे, बांधकाम केलेलं आहे, खूप जुनं आहे, त्यावेळीचं आहे. हे बघा इथे नक्षीकाम पण बघा, नक्षीकाम बघा इथे.
सरपंच इथे पंचवीस वर्ष डेव्हलपिंग ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही.
एंट्रन्सलाच गणपती बाप्पा आहेत आणि फार कोरीव नक्षीकाम केलेलं आहे इकडे बघा. इथे नंदी महाराज आहेत आणि हा वरती घुमट आहे. हातभार आला.
मंडळी आता आपल्याबरोबर काका आहेत, जे पुजारी काका आहेत या मंदिरात, ते आपल्याला माहिती सांगतील आता.
पुजारी. नमस्कार, मी आर डी पाटील, गेली पंचवीस वर्ष या गावचा सरपंच आहे आणि पारंपरिक या सिद्धेश्वर देवस्थान गुळसुंदेचा पुजारी आहे. माझी चौथी पिढी माझ्या माहितीप्रमाणे काम करतात. आजोबा, पंजोबा, वडील आणि मी. वडील त्र्याण्णव वर्ष वारले, मला आता साठ वर्ष चालू आहे. त्यामुळे साधारण दीडशे दोनशे वर्षाचा पर्यंत मला आम्हाला माहिती आहे. त्याच्या अगोदर आमच्या किती पिढ्या त्याची कल्पना नाही आहे. हे सिद्धेश्वर देवस्थान आहे, हे पाताळगंगा नदीच्या तीरावर वसलेलं आहे. साधारण इथे एक डिकमाळ जी होती, एकोणनव्वदला महापूर आला होता, त्या पुरामध्ये डिकमाळ पडली गेली, संपूर्ण गाव बुडालेलं होतं, मंदिर संपूर्ण बुडालेलं होतं. त्या डिकमाळीवर शके अकराशे सव्वीस लिहिलेलं होतं, म्हणजे साधारण सहाशे सातशे वर्ष पुरा पुरातन हे मंदिर आहे. देवाचं महात्म्य टिकवण्याचं काम आम्ही सगळे मिळून करतो आहे. चांगले उत्सव, महाशिवरात्र इथे मोठे होते. श्रावणामध्ये एक अखंड हरिनाम सप्ताह इथे आठ दिवस चालतो आणि रामनवमी हनुमान जयंती मोठा उत्सव चालतो. गेले एकशे पासष्ट वर्ष आम्ही इथे हनुमान जयंती साजरी करतो. ते त्या तेव्हापासून चालू केले. एकशे पासष्ट वर्ष नाटक हनुमान जयंती झाली ना आपण गुढीपाडव्याला त्याची सा सुरुवात करतो. हनुमान जयंती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी नाटक होतं, ललिताचं कीर्तन होते आणि त्या उत्सवाची सांगता होते. असं गेले सातत्याने एकशे पासष्ट वर्ष आम्ही सगळे ग्रामस्थ आणि विश्वस्त मिळून हा कार्यक्रम करतो आहे, जेणेकरून ह्या शंकराचं महात्म्य टिकावं. इथे पुरुषांना ओल्या अंगाने आणि वरचे वस्त्र काढून दर्शन आहे जे आणि आता आमच्यापर्यंत जेवढं जास्तीत जास्त लोकांना सुविधा देता येईल. आणि आता बरेचसे लोक चॅनलवाले इथे येऊन जातात, तुम्ही पण इथे आलात, तुम्हाला मी जी मला जे माहिती होतं तो इतिहास तुम्हाला सांगितला, जेणेकरून सगळ्या लोकांना महाराष्ट्रभर हा पसरवा, जेणेकरून ह्या सिद्धेश्वर देवांचं प्रसिद्धी होईल आणि महात्मा लोकांना कळेल. हे स्वयंभू स्थान आहे, पिंड आलेली आणि त्याच्यानंतर मंदिर बांधलेलं आहे. आणि गेले सहा सातशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. इथे प्रत्यक्ष बघितल्यानंतर कुठेही जरा चुन्यामध्ये आणि गुळामध्ये बांधकाम केलेलं आहे, कुठेही तडा गेलेला नाही. अतिशय सुंदर आणि भव्य असं देऊळ आहे, बघण्यासारखं आहे. या माध्यमातून तुम्ही मुलाखत घेतलीत, त्याचा प्रसार निश्चित महाराष्ट्रभर कराल. मनापासून तुम्हाला या देवस्थानचे धन्यवाद देतो आणि थांबतो.
धन्यवाद धन्यवाद.
त्रिपुर म्हणून ज्योत त्रिपुर संध्याकाळी इथून फक्त ज्योत दिसते.
ते कुठे आहे बघा त्या उंच
अरे वा, आतमध्ये इथून ज्योत दिसते,
कशी लेवल मेंटेन केली असेल.
जबरदस्त.
हा, ते बाहेर बघा आता दीपमाळ कुठे आहे वर.
दीपमाळ एकदम वरती तिथे ती.
हा, पण त्रिपुर चढवला की तुम्हाला इथून फक्त त्याची ज्योत दिसणार.
हा का? अरे वा, त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणजे इथून बघ गर्दी असणार इकडनं बघायला.
अवस्था त्रिपुर म्हणायला या. हा, संध्याकाळी साडेसातला दीप चढ. हा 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 दीप खूपच सगळे आलेले येतात.
म्हणजे
आम्ही त्रिपुर पौर्णिमा उत्सव साधारण खूप लोक येतात
इथून दीपमाळ दिसते मंडळी, ज्योत म्हणजे ते ज्योत दिसते ती.
ना, त्यावेळेस ज्योत दिसते.
मस्त मस्त, खूप आवडला मला.
डिझाईन कसं आहे.
मस्तच आपलं प्राचीन बांधकाम तसं त्या हिशोबाने केलेलं आहे त्याचा. इथे पण बघा ना तुम्ही, इथे पण नक्षीकाम असणार ना तुझ्या,
हम्म.
शेषनाग वगैरे असं काहीतरी असू शकतं ना इथे.
हो.
पायऱ्या पण ना केवढ्या जुन्या आहेत एकदम, हे सगळं बांधकाम. हे बघ, इथे पण नक्षीकाम आहे. मला इथे शंका वाटला पहिला.
अच्छा.
नंदी महाराज पण मस्त एकदम मोठे आहेत ना.
हो.
गणपती बाप्पा बघ इथे, इथे दीप लावणार, दिवे लावणार बघ इथे.
हम्म. लावतात वाटतं ते रोज एका ह्याच्यामध्ये पण.
हो हो, पण ती आहे इथे. इथून पण दिसणार आहे बघ, इथून पण आपल्याला दिसतं.
हा.
तिथे बघू शकता तिकडे पिलरचं बांधकाम मस्तच केलं आहे त्यांनी.
पाऊस येईल वाटतं.
हे बघा, हा हा दीपस्तंभ आहे. आणि
ही पाताळगंगा आहे.
हे आपले नवीन सबस्क्रायबर सगळे. आपलं नाव?
शुभम.
शुभम. आपलं नाव?
विशाल पाटील.
विशाल पाटील, भवनीत सिंग, भूषण ठाकूर.
भवनीत सिंग. रोशन ठाकूर. प्रफुल म्हात्रे.
मस्त वाटलं, मस्त वाटलं सगळ्यांना, खूप चांगलं वाटलं.
आपका जल्दी जल्दी channel hundred के हो जाए.
Thank you, thank you, thank you, thank you very much, thank you very much, thank you.
Thank you so much.
So आता तुम्ही इथे बघाल तर इथे बघा खूप इथे झाड आहे मोठं. आणि ही नदी येते, ही नदी खोपोलीपासून तिकडे उगम होतो, खोपोलीपासून, आणि हा जातो म्हणजे ते ह्याला ना खाली जातात बोलून ते
हा, ते बोलले की
दादर साईडला वगैरे त्या साईडला जाते, आपल्या साईडला नदी, कळलं. तर हे आहे.
हा.
तर तर खूप आता इकडे आपल्याला सबस्क्रायबर भेटले इथे नवीन, आणि आपल्याला ओळखी झाले इथे.
ओळखी झाल्या.
चंद्रार्क वैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय. यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय. पंचाक्षरमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमाप्नोति शिवेन सह मोदते. Om Namah Shivay. कोरीव काम पण मस्त केलं ना तिथे,
मला सगळ्यात जास्त काय आवडलं ते म्हणजे असं गळ्यातलं तर दाखवलंच आहे घंटा आणि हे, पण प्लस इथे मागे ते दोघांची गाठ पण दाखवली.
कोरीव काम मस्त केलं आहे. हां, हो हो हो, एवढं डिटेलिंग आहे.
एवढं इतकं डिटेल आहे,
हो, चांगला ऑब्झर्वेशन आहे तुझा पण.
इतकं डिटेल आहे. ह्याला मला वाटतं कलर पण होता आधी.
हां
हे बघ, ते कसं घालतो ना आपण का क कपडा बोलतो ते, ते पण आहे.
हां,
बघ, त्या- त्याची पण बॉर्डर आहे इकडे, त्याची पण बॉर्डर आहे
बरोबर.
त्या कपड्याची.
म्हणजे पेंटिंग आणि डिझायनिंग प्रॉपर त्याने केलेलं त्यावेळेला.
हा, एकदम छान अशी हे सांगड घातलेली.
आणि नंदी महाराजांना अभिषेक केला की बघ पाणी द्यायची पण सोय केली आहे.
हा.
मस्त केलं आहे बघ इथे. हे बघ जुनं आहे.
हो.
हे बघ इथे त्रिशूल कोरलं आहे.
हम्म.
हे बघ ह्याच्यामध्ये पण हे बघ इथे डिझायनिंग बारीक बारीक काम मस्त इथे. सकाळी सहा ते दुपारी साडेबारा, सायंकाळी चार ते सात. हे बघ जुनं आहे एकदम ना.
हम्म.
चाक आहे का काय माहीत नाही, चाकच वाटतं त्यावेळेचं जुनं.
चाकच वाटतं ते. ते म्हणजे मध्ये असं ला लाकूड टाकतं ते आणि हा.
लाकूड लावायचं आणि ते घेऊन जायचं तसं असणार ते मे बी त्यावेळेचं. ही फ्रेम मस्त आली. हे बघ ही फ्रेम जर हवी असेल ना फोटोमध्ये तर ही फ्रेम घे, मस्त आहे. गुळसंडे गाव आहे इकडे, त्या गावात आहे हे मंदिर. आणि आता बरेच इकडे यूट्यूबर पण येऊन गेलेत ना सध्या.
हो.
आता आम्हाला एक फोटोग्राफर भेटले, नवीन सबस्क्रायबर भेटले.
अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं धनुजवन कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकल गुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रिय भक्तं वातजातं नमामि. ओम श्री हनुमते नमः. ओम श्री रामदूताय हनुमंताय महाप्राणाय महाबलाय नमो नमः.
या हनुमान मूर्तीला.